अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार सर्वांना जय भीम. आज भिमा कोरेगाव शौर्य दिवस व तसेच संजय भाऊ भोकरे यांचा आज कौठा परिसरामध्ये वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत आहे. त्यानिमित्त आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण याविषयी?
भिमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त मी सर्वच नवीन नांदेडकरांना शुभेच्छा देतो. नवीन नांदेडमध्ये भिमा कोरेगाव हे दिन खूप उत्साहामध्ये साजरा होत आहे आणि आज आपण पाहत आहात स्त आपलं हे पण बनवलेलं आहे, स्मारक पण बनवलेलं आहे आणि त्यानिमित्त पूर्ण नवीन नांदेडमध्ये उत्साहामध्ये भिमा कोरेगाव शौर्य दिन हा साजरा होत आहे. आणि या ज्या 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 या कार्यक्रमाचे जे मान्य आयोजक आहेत, मान्यवर आमचे सर्व मित्रपरिवार आणि आयोजक रामा भोकरे आणि याच दिनानिमित्त आमचे सहकारी मित्र भीमशक्तीचे शहराध्यक्ष संजय भाऊ कवटेकर यांचा पण आज वाढदिवस आहे आणि दोन्ही कार्यक्रम अतिउत्साहामध्ये साजरे झालेले आहेत. आरोग्य शिबिर, त्याच्यानंतर मान्यवरांचा सत्कार, फळ वाटप आणि असे कितीतरी कार्यक्रम आज नांदेड शहरामध्ये झालेले आहेत. सुमन बालगृहामध्ये सुद्धा भोजनदान देण्यात आलेलं आहे आणि असे भ-, भरपूर कार्यक्रम आज संजय भाऊ कवटेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज घेतलेले आहेत आणि भिमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त पण कार्यक्रम आज उत्साहामध्ये साजरा झालेला आहे.
मित्र हो, या ठिकाणी या धर्तीवर सर्व कंपन्या निघाल्यात, परंतु या ठिकाणी रक्त तयार करण्याची कंपनी निघाली नाही. त्यामुळं या ठिकाणी संजय भाऊ भोकरे हे दरवर्षी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम ठेवतात आणि त्यानिमित्त या ठिकाणी कितीतरी बाटल्या रक्तदान होतं आणि त्यामुळं कितीतरी जणांना त्या त्यापासून जीवदान मिळतं. या ठिकाणी भिमा कोरेगावचा जो इतिहास आहे त्याविषयी देखील आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगणार आपण या या भिमा कोरेगावच्या याविषयी?
आज आज भिमा कोरेगाव याचा शौर्य दिनाचा दिवस आहे आणि पूर्ण भारतभर बौद्ध समाजाचा अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा दिवस म्हणून हा मानला जातो आणि सर्व भारतीयांना, बौद्धवासियांना या निमित्तानं मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. या निमित्तानं आज योगायोग म्हणजे त्रिवेणी संगम आलेला आहे. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस प्लस आज विजयस्तंभ भीमा कोरेगाव यांचा शौर्य दिनाचा विजयस्तंभाचा आज अभिवादनही करण्यात आलेलं आहे. आणि योगायोगाने आज संजय भाऊ कवठेकर हे आमचे सामाजिक नवीन कवठ्याचे सामाजिक कार्यकर्ते यांचा वाढदिवस हा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमानिमित्त आयोजक रामा भोकरे हे नेहमी अतिशय उत्साहाने समाजकार्य निभवत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि असे भव्य दिव्य वृद्धाश्रमामध्ये भोजनदान असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्याबद्दल मी त्या त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो आणि अशी समाजसेवा भोकरे परिवारा कडून घडन घडवत अशी मी सर्वांना हे करतो.
या ठिकाणी वाढदिवसाचे जे संजय भाऊ भोकरे ते देखील आपल्यासोबत आहेत. त्यांना आजच्या दिवशी त्यांना एक पुरस्कार देखील मिळालेला आहे, त्यानिमित्त आपण त्यांच्याशी चर्चा करत. सर, आपल्या वाढदिवसाचा तर या ठिकाणी आज जल्लोष होतच आहे. या ठिकाणी रात्री कार्यक्रम आहे सांगवीकर यांचा, त्यानंतर दिवसभर या ठिकाणी फळवाटप ठेवले, रक्तदान कार्यक्रम ठेवला, परंतु आणि शौर्य दिन देखील आहे. आज एक दुग्ध शंकर आयोग म्हणायला काय हरकत नाही, अतिशय चांगला दिवस आहे या ठिकाणी, परंतु आपल्याला या ठिकाणी पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल काय सांगणार आपण?
आज भिमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त नांदेड शहरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये रमेश रमेशदादा सोनाळे रिपब्लिकन हक्क परिषद यांच्या यांच्यामार्फत आज सुरेशदादा हटकर आणि मी स्वतः आणि आमचे मित्र राहुल वाघमारे यांना रिपब्लिकन हक्क मित्र पुरस्कारात दिलेला आहे. आम सर्वप्रथम आम्ही रमेशदादा सोनाळे यांचे आभार व्यक्त करतो. आज आमचे छोटे बंधू राम भोकरे यांनी नवीन कवठा या ठिकाणी विविध उपक्रमाद्वारे या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल आणि फळवाटाचा कार्य कार्यक्रम असेल, हे चांगल्या पद्धतीनं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये रा राहुलदाजी आमचे खिलारे यांनीसुद्धा फळवाटपचा कार्यक्रम केला, त्यांचा मी शतशः आभार व्यक्त करतो. आणि शौर्य दिनाच्या मी आपणास स भा सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.
या ठिकाणी शौर्य दिन भिमा कोरेगाव व संजय भाऊ कौठेकर यांचा वाढदिवस रामभाऊ भोकरे यांनी अतिशय उत्तम या ठिकाणी कार्यक्रम ठेवला होता, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण याविषयी?
आज एक जानेवारी वर्षाचा पहिलाच दिवस आहे आणि त्याचबरोबर भिमा कोरेगाव शौर्य दिनही आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्याचबरोबर आमचे दादा भोकरे साहेब कवठेकर यांचा पण आज वाढदिवस आहे. त्या वा या तिन्ही गोष्टीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिर आरोग्य शिबिरामध्ये दंत तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर M B B S M S doctor या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर आम्ही होमिओपॅथिक डॉक्टरांना डॉक्टरांना पण या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं. त्या माध्यमातून बऱ्याचशा आमच्या नवीन कवठा भागातील ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, पुरुष असतील, त्यांना त्या आरोग्य शिबिराचा लाभ झालेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिरही या ठिकाणी ठेवण्यात आयोजित करण्यात आलेलं होतं. गुरु गोविंद सिंग ब्लड बँक नांदेड यांच्या वतीने हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आणि त्या शिबिरामध्ये जवळपास पंचवीस बॅग या ठिकाणी कलेक्शन त्याचं झालेलं आहे आणि या पंचवीस बॅगमुळं बऱ्याचशा रुग्णांना ते एक जीवदान मिळू शकतं असा एक संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासोबतसोबतच आमचे सहकारी मित्र राहुल खिल्लारे सोनखेड यांच्या वतीने सुद्धा दादांच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मान्यवरांचे सत्कारही या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे आमचे माझे अतिशय जवळचे जिवलग सहकारी मित्र राम भोकरे हे दरवर्षीच कार्यक्रम हा तर घेतच असतात, परंतु या काम कार्यक्रमाच्या व्यतिरिक्तही सामाजिक कार्य कार्यक्रम म्हणून सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल किंवा शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, अशा विविध जयंतीच्या माध्यमातून किंवा इतर कोणत्याही कारणाच्या निमित्ताने काही ना काही सामाजिक कार्य त्यांच्या हातून व्हावं या उद्देशाने राम भोकरे अतिशय तत्पर असतात आणि हा जो आज त्यांनी उपक्रम राबवलेला आहे अतिशय सुंदर आहे. आणि त्याचबरोबर माझे दोन्ही दादा जे की आमचे सुरेश दादा हटकर असतील किंवा भोकरे दादा असतील, या दोघांनाही आज रिपब्लिकन मित्र पुरस्कार हा दोन हजार तेवीस हा त्यांना प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल आमच्या सर्व आयोजक मंडळीच्या वतीनं मी दोघांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि राम भोकरे यांना असंच कार्यक्रम करण्याचा उत्साह वाढावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी कणखरपणे उभे राहू आणि त्यांनी याच पद्धतीने कार्य करावं अशी पण त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त व संजय भाऊ कवठेकर यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल व त्यानंतर आज त्यांचा वाढदिवस असल्याबद्दल आमच्या सी एम न्यूज परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.